महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या जनकल्याणकारी आणि नागरी विकास कार्यपद्धतीने आणि अठरा पगड जाती जमाती आणि अल्पसंख्याक समाजालाही घेऊन चालण्याच्या भूमिकेमुळे प्रभावित होऊन ऑल इंडिया उलमा बोर्डचे राष्ट्रीय महासचिव आणि अली पब्लिक स्कूलचे अध्यक्ष अंजर अनवर खान आणि खादिम ए दर्गा मिरावली पहाड अहमदनगरचे राजूभाई जहागीरदार यांनी असंख्य कार्यकर्ते सोबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते शिवसेनेत प्रवेश केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी प्रमुख उपस्थिती माननीय खासदार श्रीकांत शिंदे, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, शिवसेनेचे प्रवक्ते नरेश म्हस्के, शिवसेना सचिव आणि शिवसेना उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख भाऊसाहेब चौधरी, कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे तसेच कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर येथील असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. शिवसेनेचे उपनेते भाऊसाहेब चौधरी आणि उपनेते आणि कामगार नेते इरफान सय्यद यांच्या नेतृत्वाखाली प्रवेश करण्यात आले. तसेच यामध्ये विशेष सहकार्य अहमदनगर जिल्हा प्रमुख अनिल शिंदे, जिल्हा संपर्क प्रमुख सचिन जाधव आणि शहर प्रमुख दिलीप सातपुते यांनी केले.